समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना सांभाळा. डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई पुन्हा कधीच दिसणार नाही. घरातून आई निघून गेली की समजायचं प्रेमाचा समुद्र आटला. एक वेळ पंढरपूरला जाऊ नका, पण आई वडिलांची सेवा करा. आई ही आईच असते, नसते सांभाळणारी दाई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही, तीच असते आई. तेव्हा आई वडिलांना सांभाळा, असं मत भोर येथील हरिभक्त पारायण ॲडव्होकेट राहुल महाराज पार्टे यांनी व्यक्त केले. फडतरवाडी बुध, तालुका खटाव येथील आणि सातारा जिल्हा बांधकाम विभाग संघटनेचे जिल्हाध्यक्ष कृष्णात रामचंद्र फडतरे, प्रगतशील शेतकरी विलास फडतरे, नारायण फडतरे, विष्णू फडतरे यांच्या दिवंगत मातोश्री कैलासवासी सीताबाई रामचंद्र फडतरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, आमदार शशिकांत शिंदे यांचे सुपुत्र साहिल शिंदे, सेवगिरी देवस्थानचे चेअरमन रणधीर जाधव, विश्वस्त संतोष वाघ, पद्मावती देवस्थानचे मठाधिपती स्वानंद महाराज, राघव चैतन्य देवस्थानचे मठाधिपती ज्ञानेश्वर महाराज, बांधकाम विभागाचे अभियंता श्री मोदी साहेब, उपअभियंता महादेव पाटील, भरत मुळे, प्रकाश जाधव, नवनाथ फडतरे, विठ्ठल फडतरे, अभयसिंह राजे घाडगे, संतोष बोटे पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावर्षी कीर्तन सेवेस गायन साथ गायनाचार्य लक्ष्मण महाराज सुतार, मणकर्णवाडी, शिवाजी यादव दुर्गळवाडी, मृदुंगसाथ चंद्रकांतगिरी वाठार, तर धामणी येथील पांडुरंग वारकरी संस्थेचे सर्व विद्यार्थी भूत आणि फडतरवाडी नागनाथवाडी येथील भजनी मंडळाची साथ लाभली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबनराव पाटणकर यांनी केले. आभार विजयराव बर्गे यांनी मानले. कार्यक्रमात शिवचरित्रकार आकाश पाटील धामणी, संजय गाडवे, दिलेर खान शेख, श्री गुले साहेब, DJ Deshpande, Hindurao Chavan, Rahul Shinde, Ramesh Shelar, Shamrao Bapu Maharaj, Alka Jadhav, Meenakshi More, Nirmala Yadav, Ajit Phadtare, Nilesh Phadtare आणि समस्त फडतरे परिवार, बांधकाम विभागाचे आजी माजी अधिकारी, गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल ब्रह्मांड नायक पांडुरंग पंढरीश परमात्मा संत हृदय सम्राट ज्ञानबिंब ज्ञानोबा. वैराग्य पतीर्थ तेजवले, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे भगवान पांडुरंग परमात्म्याचे निस्सीम जीवलग निष्ठावान भक्त, की ज्यांच्या भक्तीमध्ये, उपासनेमध्ये, तपश्चर्येमध्ये, साधनेमध्ये, नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद होती, क्षमता होती, सामर्थ्य होतं, ऐश्वर होतं की त्या नामस्मरणाच्या, भक्तीच्या, उपासनेच्या, तपश्चर्येच्या, साधनेच्या जोरावर 13 दिवस पाण्यामध्ये असणाऱ्या गाथा सुद्धा 13 दिवसानंतर वर आल्या. जडी दगडासहित वया तारिल्या जैसराया. किंवा याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्राच्या मातीमध्ये आजपर्यंत सकल संत मंदिरी जन्माला आली किंवा अवतीर्ण झाली, त्या सकल संतांचा विचार केला, त्या सुखदुःखाचा विचार करण्यापेक्षा आज कीर्तनाकरता ज्यांचा अभंग घेतलाय त्यांचा विचार केला तर ह्यांच्या वाट्याला जसा शेवट आला तसा शेवट महाराष्ट्राच्या मातीत अजून कोणाच्याच वाट्याला आला नाही. ते देहूचे सुप्रसिद्ध साधू जगतवंदनीय जगतमान्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा एकदा का देवाच्या मनात आलं की जिथं राजा असो नाही तर रंक असो, देव असो नाहीतर दानव असो अथवा मानव असो, देवाच्या सत्तेपुढं कुणाचंच काही चालत नाही. हे उदाहरणासह स्पष्टीकरण देणारा अभंग आज कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला. अभंगाचा थोडक्यात भावार्थ सांगण्यापूर्वी अल्पसा थोडासा परिहार करणं गरजेची गोष्ट आणि तो असा वैकुंठवासी सीताबाई रामचंद्र फडतरे या आई साहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या फडतरे परिवारानं हा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि तदनिमित्त त्यानिमित्तानं हा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न करत असताना कीर्तनकार म्हणून मला निमंत्रित केलं आणि म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. खरं तर कीर्तनाला सुरुवात करत असताना काही गोष्टी मी प्रामुख्याने तुमच्या समोर मांडून जाईल. कीर्तन 10व्याचं असू द्या, कीर्तन 13व्याचं असू द्या, कीर्तन वर्षश्राद्धाचं असू द्या, कीर्तन 5.5 महिन्याचं असू द्या, काही भागात कीर्तन 11.5 महिन्याचं सुद्धा केलं जातं. म्हणजेच दुःखद किंवा शोकाकुल अंतकरणातून आयोजित केलेलं कोणतं जरी कीर्तन असेल तरी त्या कीर्तनाचं मात्र एकच तात्पर्य आहे. काय तात्पर्य आहे? इथं जन्माला आलेल्या माणसाला एक ना एक दिवस मरावं लागतं. इथं आलेल्याला प्रत्येकाला एक दिवस हा देह ठेवावाच लागतो. त्याला ओवी आहे, उपजे ते नासी नासिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जन्माला आलेला मरणार आहे, मेलेला पुन्हा जन्माला येणार आहे. हे रहाट गाडग्यासारखं चालत राहणार आहे. 84 लक्ष योनीचा फेरा आहे, त्याच्यामध्ये एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मनुष्य जन्माचा मनुष्य देहाचा. हे आजपर्यंत आपण सगळी मंडळी ऐकत आलोय. पण आयुष्य जगत असताना, आयुष्य उपभोगत असताना पाप जास्त झालं की नरक यातना आहे, पुण्य जास्त झालं की स्वर्गवास आहे. पण पाप पुण्य समान होतं त्यावेळेस मात्र हा मानवाचा जन्म मिळत असतो. पाप पुण्य समान समी ते पाविजे कर्मभूमी. पाप पुण्य समान झालं तुमचं आमचं सर्वांचं, आणि म्हणून आपल्याला हा माणसाचा जन्म मिळाला मिळाला, पण दुर्दैवानं कळाला. तुम्हीच म्हणा बसलेले, मिळाला पण कळाला. या माणसाच्या जीवनाची गंमत सांगत असताना का कळाला नाही? मरेपर्यंत ज्याला स्वार्थ सुटला नाही त्याला पृथ्वी तलावरचा जीव म्हणतात आणि त्या जीवाला नाव आहे मानव. मरेपर्यंत स्वार्थ कधी सुटला नाही. अगदी थोडंसं एका उदाहरणाच्या साहाय्याने जर तुम्हाला पटवून द्यायचं म्हटलं तर मी नेहमी सांगतो, एका कुंभार समाजाच्या माणसानं माती गोळा केली. लक्षपूर्वक आहे का माझं कीर्तन?
खर तर 2 तास कुठे गेले कळलंच नाही. फुलाची वेळ 1 वाजता असती तर बरं झालं असतं. माझ्यासाठी 20 मिनिटं दिली आणि कीर्तनकारासाठी 2 तास दिले. आज या ठिकाणी हरिभक्त परायण राहुल महाराज पार्टे भोरहून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी अतिशय सुंदर असा आले देवाजींच्या मनात तेथे कोणाचे चाले ना या न्यायानं हा अभंग सोडविलेला आहे. माणसाच्या आयुष्यात जन्म झाल्याबरोबर मृत्यू हा ठरलेलाच असतो, पण तो मृत्यू कसा असावा, कुठे असावा, त्या माणसाचं नाव काय असावं, त्या नावापुढं ताकद कशी मिळावी, असे विविध प्रश्न आपल्यासारख्या मनात काहूर केल्याशिवाय राहत नाही. खरं पाहिलं तर सीताबाई आणि रामचंद्र या दोघांचं नातं काय आहे हे संपूर्ण भारत देशासह जगाला माहित आहे. आणि किती सुंदर योगायोग आहे, सीताबाई आणि रामचंद्र ही दोघं उभयता खऱ्या अर्थानं या प्रपंचच्या सागरामध्ये आपली नाव पहिलं तीराला नेण्यासाठी फडतरवाडी सारख्या गावामध्ये जन्मतात आणि आपली नाव प्रपंचरूपी पहिलं तीराला नेण्याबरोबर आपल्या मुलांच्या वरती संस्कार करतात. हे खऱ्या अर्थानं या वयस्कर मंडळींची एक वेगळी भुंगाट असं म्हणावं लागेल. खरं पाहिलं तर नवीन तरुण पिढीला एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचं एक कुटुंब, ज्या वेळेला या कुटुंबावर संस्कार निर्माण होतात त्यावेळेला या सीताबाई माऊलीनं आणि रामचंद्र दादाने फार मोठं कष्ट घेतलं, फार मोठा विचार केला आणि खरंच विचारवंताच्याच घरी अशी मुलं जन्मतात. आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थानं असे कार्यक्रमाचे योग असतात. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी, याच न्यायानं खऱ्या अर्थानं हा शेवटचा दिवस गोड व्हावा ही संकल्पना आज या ठिकाणी आदरणीय फडतरे साहेबांनी राबवलेली आहे. खरं पाहिलं तर आजच्या या कार्यक्रमाचं मुख्य वैशिष्ट्य बघितलं तर, मुख्य भविष्य बघितलं तर मला सारखं वाटतं, आपल्याला वाटणं काळाची गरज आहे. महाराष्ट्र घडतोय महाराज, महाराष्ट्र घडतोय. आता एकच इच्छा राहिली की महाराष्ट्रातील वृद्धाश्रम सर्वात संपली पाहिजेत. त्याच वेळेला त्या महाराष्ट्र घडण्याला आणखी एक वेगळा अर्थ लागेल. खरं पाहिलं तर महाराष्ट्र
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, फडतरवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.